नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी लातूर जिल्ह्यातील लिंगधाळ या गावात आलोय. आपले शेतकरी आहेत या ठिकाणी धनंजय येलगटे, हे आपल्याशी 2 वर्षापासून संपर्कात आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ह्या पावसाळी वातावरणामध्ये आपल्याकडून काय मुख्य चूक होते. आता याच्यामध्ये काय होतं, पाऊस पडतोय सातत्याने, त्याच्यामुळे आपण पाणी देण्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपल्याला वाटतं पाऊस पडतोय, माती ओले, पाण्याची गरज पिकाला नाही. पण होतंय काय, आपण मल्चिंग पेपर घातलेला आहे, त्या मल्चिंग पेपरच्या रूट झोनमध्ये पाणी जात नाही आणि त्याच्यामुळं जे आपण न्यूट्रिएंट दिले आहेत, जे बेसल डोस टाकलाय, हे अपटेक होण्यासाठी अडचणी येत आहेत. बाकी त्याला पाण्याची जी रिक्वायरमेंट आहे ती पाणी हवेतून किंवा पावसाच्या स्वरूपात जे पानांवरती पाणी पडतंय त्याच्या मॉइश्चरमधून ती पाण्याची रिक्वायरमेंट पूर्ण करते. पण जे खतं आहेत ते मिळण्यासाठी अडचण आहे. आता हे तुम्ही बघा, पूर्णपणे झाड अतिशय चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे. पण हे जर मल्चिंग पेपर आपण साईडनं काढून थोडंसं पाहिलं तर ह्या बाजूला बघा अशा पद्धतीने ओलं आहे, कारण इथं पाऊस पडला आणि ह्या मल्चिंग खालचा भाग आहे हा पूर्णपणे ड्राय माती आहे. हो, पूर्णपणे माती आहे फक्त, ह्याच्यात कुठलाच मॉइश्चर नाही. तर ह्या चुका आपल्याकडून पाणी देण्यामध्ये झाल्या नाही. जरी पाऊस पडत असला तरी आपण या ठिकाणी गरजे इतकं पाणी त्या पिकाला दिलंच पाहिजे. धन्यवाद.